नमस्कार मंडळी, मी प्रेषित चकुले आपल्या सर्वांचे Krushi Sankruti Uttam Sankruti या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. सध्या आता शेतकरी बंधूंनो, तो कापूस पिकामध्ये शेवटची फवारणी म्हटलं किंवा शेवटचा जे स्प्रे म्हटलं तर सध्या कापूस पिकामध्ये सकिंग पेस्टचा जास्त प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. त्यामध्ये आपल्याला पांढरी माशी आणि तुडतुडा हे जास्त अटॅक करत असतात. त्यासाठी आपल्याला कोणते कीटकनाशक आणि कोणते अळीसाठी कोणतं अळीनाशक घ्यायचं आहे यासाठी आपण सविस्तर माहिती पाहूया. तर मंडळी, सकिंग पेस्टसाठी आपल्याला सिजेंटा कंपनीचे पेगासस किंवा क्रिस्टल कंपनीचे जिओरा प्रति 25 ग्राम 20 लिटर पाण्यासाठी आपल्याला हे वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, जर आपल्या कापूस पिकामध्ये जर अळीचा प्रादुर्भाव असेल त्यासाठी आपल्याला ॲम्प्लिगो किंवा सुमिटोमो कंपनीचे मेशी या अळीनाशकाचा वापर करायचा आहे. आणि नंतर शेतकरी बंधूंनो, जर आपल्या कापूस पिकामध्ये जास्त पावसामुळे बुरशीचा जर प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपल्याला जर झालेला असेल तर आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण एक कमी किमतीचे बुरशीनाशक वापरू शकतो. त्यासाठी आपल्याला टिल्ट म्हणजे प्रोपोकोनाजल हे 15 ते 20 लिटर, 15 ते 20 ml प्रति 20 लिटर पाण्यासाठी आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंना सर्वात महत्त्वाचे म्हणजे जे आपले फुलपाती असतात कापूस पिकामध्ये, त्या फुलपातीचे पूर्ण रूपांतर बोंडामध्ये होण्यासाठी आपल्याला ॲडव्हान्स पेस्टिसाइडचे काजू लिक्विड हे आपल्याला 25 ते 40 ते सॉरी 30 ते 40 ml प्रति 20 लिटर पाण्यासाठी त्याचा वापर करायचा आहे. त्यामुळे काय होईल शेतकरी बंधूंना, आपल्या पिकामध्ये जेवढे पण आता फुलपाती, त्या फुलपातीचे पूर्ण रूपांतर बोंडामध्ये होईल आणि फुल त्यामध्ये गळणार नाही. तर अशा प्रकारे शेतकरी बंधूंना आपल्याला शेवटची आपली फवारणी त्यामध्ये कापूस पिकामध्ये घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला निश्चित त्याचा फायदा होईल. धन्यवाद.